हॉस्पिटल शेड्यूल प्रमाणे.
पीएमसी सांगितल्यावर रेट बदलतात का?
हा, पीएमसी प्रमाणे दिलं त्यांनी.
हॅलो.
तर 1 लाखाचा फरक, मग ती योजना देऊन उपयोग काय?
हा, हॅलो.
हे तुझ्या लोकांनी.
हा, बोल ना, बोल ना, बोल ना.
घ्या आशिष काळेंना. अशा ट्रीटमेंटमध्ये काय फरक पडला?
आशिष काळेचं काही रोल येत नाही हो ह्याच्यात.
हा,
हो सर, पण मॅडम, पण मला सांगा ना, 1 लाखाचा डिफरन्स, एवढे अमाऊंट कशी काय एका दिवसात बदलली?
हो, पण ह्याच्यात आशिष काळेचा रोलच येत नाही.
तुझा का?
या हे मी ह्याच्यासाठी
डॉक्टरांच्या
हे
बोलतोय.
एस्टिमेट चेक आहे.
हॉस्पिटलचं आहे, हे हॉस्पिटल शेड्यूल प्रमाणे.
हा, मग तेच सांगतो, मग हे एस्टिमेट पण हॉस्पिटलनीच दिलंय ना.
हा हा.
त्यात काही चेंज केलं गेलं?
बेड चार्जेस किती आहे?
हे एस्टिमेट कोणी दिलंय?
ठीक आहे, चेक करतो.
हे योजना दिली तर पेमेंट वाढतं का?
असं नाहीये.
मग आता मॅडमच म्हणले.
काय झालंय, काय झालंय?
नाही, हे पीएमसी प्रमाणे, हे पीएमसीचं एस्टिमेट दिलंय.
हॅलो,
अहो, मग तेच म्हणतोय.
थांबा ना, मला त्यांना तर सांगू
ना ना, मीटिंग.
हा, बोला, तुम्ही
द्या.
काय झालंय, काय झालं?
बोला, तुम्ही बोला.
हे सुनील साठे पेशंट आहे. ह्याला काल हॉस्पिटल प्रमाणे, जनरल वॉर्ड प्रमाणे एस्टिमेट दिलं होतं 56,708चं, ठीक आहे.
कालची डेट
आणि आता त्याला पीएमसी साठी एस्टिमेट दिलंय, तर ते काहीतरी 1 लाखाच्या घरात गेलेलं, दीड.
1.5, म्हणजे 1 लाखाचा डिफरन्स आहे, 1 लाखाचा.
मला तेच वाचतीये मी की
एका रात्रीत कसा काय फरक पडला एवढा? एक मिनिट.
हे काय अप्रोक्स दिलेलं आहे? ह्याच्यात किती आहे? किती अमाऊंट आहे?
56,000 आहे, 57 पकडा, 56,608 आहे आणि इथं 1.5 लाख आहे. शहरी गरीब जेव्हा सांगितलं त्याच्यानंतर एस्टिमेट मीच होतो.
टोटल नाही.
किती दिवसाचं दिलंय?
मी त्यांना हेही विचारलं की मॅडम, हे झाल्यावरती चला आता 40मध्ये आपलं झालं ना भरायचं, की त्याच्यानंतर मला किती दिवस, ते सांगू शकत नाही.
बेड चार्जेस
थोडं
मी पण नाही सांगू शकणार.
बघितले का? इथं काय लावले?
ठीक आहे, 2-3 दिवस ना
इथं किती आहे? 3600.
काय दोन मिनिट
किती आहे इथं बघा.
रिकव्हरिंग काहीतरी टायमिंग डॉक्टर आहे ना, सांगतीलच ना कसं
18,000.
मी तुम्हाला बिल ओपन करतो.
कसं.
कसं काय पडलं 18,000? 3600 बिल आहे इथं मॅडम.
ते अप्रॉक्सिमेट देत आहे, थांबा.
सरळ सरळ इथं ओपन ओपन दिसतंय.
हे कधी दिलंय तुम्हाला?
कालचं आहे,
हे कालचं आहे.
कालचं आहे आणि आजचं आहे.
कालचं आहे. आणि आज शहरी गरीब योजना लावणार म्हणल्यावर हे डिफरन्स अमाऊंट 1 लाखाची आली.
नाही नाही नाही, तुम्ही दाखवलं होतं का त्यांना की
ऐका ऐका, हे 15 दिवसाचं आहे की 8 दिवसाचं आहे?
त्यांना
आम्हाला हे?
अहो, हेच दाखवलं ना.
भरायला सांगितलंय मला.
ऐका ऐका ऐका, हे 15 दिवसाचं एस्टिमेट आहे, हे 3 दिवसाचं.
आणि हे किती दिवसाचं?
मग हे का दिलं असं?
मग आता ह्यांनी दिलं असेल, कारण त्यांना माहित
नाही ना, पण मग हे का दिलं?
पण मॅडम, मला ऍडमिट होऊन 4च दिवस झालेत आज.
हे का दिलं? 15 दिवस जर असे देणार होते तर मग आधी 4 का
स्टे 15 दिवस स्टे.
हो, अजून सर्जरी व्हायची आहे, अजून पुढे स्टे लागणार आहे आणि हे वुंडचे केसेस आहेत ना, थोडं वुंड.
दिवसात? अहो, मग हे ऐका ना, हे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हे ऍडमिट करायच्या वेळेसच दिलेलं आहे की ऍडमिट करायच्या कालावधी त्यांनी ऑलरेडी दिलाय.
हॅलो,
मग आज डिफरन्स 4 दिवस, सर्जरी तर तुम्ही केलीच नाही अजून. मग 15 दिवस कसे काय तुम्ही कुठल्या बेसवर वाढवले?
कन्सिडर कसं काय केले 15? तुम्ही 4च डेज झाले मॅम.
कसे काय केले तुम्ही? तर सरळ सरळ इथं दिसतंय, 56,000चं बिल 1 लाख 1.5 लाख वाढतंय.
4 दिवसाचा स्टे दिला नाही, 15 दिवसाचा.
हो, मग आपण मी तेच सांगतो ना, ट्रीटमेंट झालीच नाही.
मग हे पण 15 दिवसाचं देऊयात आपण हॉस्पिटल.
कोणाचं? मग मला काय म्हणायचं, 56,000 आधी का 4 दिवसाचं दिलं?
अहो, पण मला काय म्हणायचं आहे तुम्हाला?
मग तेव्हाच 15 दिवसाचं का नाही दिलं?
असं काही नाहीये अहो, हे estimate.